नमस्कार यूट्यूब फॅमिली, खुरपत खुरपत बांधापर्यंत येऊन पोहोचलेली आहे आणि आता मी आज पुन्हा तुम्हाला एक भजन, गवळण, अभंग काय असेल ते एक सादर करणार आहे. ऐका तर मग. शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. पंढरपुरात माझा पिता त्याचे नाव विठ्ठल सखा, पंढरपुरात माझे पिता त्याचे नाव विठ्ठल सखा. अहो शेजारीन बाई, अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. पंढरपुरात माझी आई तिचे नाव रुक्मिणी बाई, पंढरपुरात माझी आई तिचे नाव रुक्मिणी बाई. अहो शेजारीन बाई, अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. पुंडलिक भाऊ माझा सखा चंद्रभागेच्या तीरी उभा, पुंडलिक भाऊ माझा सखा चंद्रभागेच्या तीरी उभा. अहो शेजारीन बाई, अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. बहीण माझी चंद्रभागा रोज मारिते मला हका, बहीण माझी चंद्रभागा रोज मारिते मला हका. अहो शेजारीन बाई, अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. जनी माने तुम्हा लोका, जनी माने तुम्हा लोका, हरिनामाला विसरू नका, हरिनामाला विसरू नका. अहो शेजारीन बाई, अहो शेजारीन बाई कंबर घ्याना कसून, चला ना वारीत घरी काय करता बसून, चला ना वारीत घरी काय करता बसून. पण आम्ही काही दिंडीत जाणार नाही आहे, कारण आम्ही घरी बसणार नाही. आमच्या आता हे खुरपणीचे कामं चालू आहे. हेच आमचं आहे पंढरपूर आणि आम्ही जाणार आहे फक्त राहिलेल्या केदारनाथला.